नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं तसेच माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीची सुरुवात बुधवार सत्तावीस ऑगस्ट रोजी झालेली आहे आणि या दिवशी आपल्या सर्वांच्या घरी लाडक्या गणपती बाप्पांचे आगमन देखील झालेले आहे. गणपती उत्सव हा एकूण दहा दिवस चालतो आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी बाप्पांचे विसर्जन केले जाते. यावर्षी अनंत चतुर्दशी सहा सप्टेंबर रोजी आलेली आहे. गणपती बाप्पा हे गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती आलेले असतात. त्यामुळे पृथ्वीवरती गणपती तत्व हे इतर दिवसांच्या तुलनेत एक हजार पटीने कार्यरत असते आणि या दहा दिवसांच्या उत्सवामध्ये पूजा पाठ, मंत्रजप केले जातात आणि बाप्पा त्यांचे शीघ्र फळ आपल्याला देत असतात. अनंत चतुर्दशी हा उत्सवाचा शेवटचा आणि खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. अनंत चतुर्दशीला काही लोक घरामध्ये अनंताची देखील पूजा करत असतात आणि हातामध्ये अनंताचा देखील धागा बांधला जातो. धार्मिक दृष्टीने गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत हे दिवस अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. त्यामुळे या दिवसांमध्ये काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही तुम्ही एका सुपारीचा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने तुमच्या सर्व कामामध्ये यश मिळेल, कर्ज फिटेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन फक्त तुमची एका दिवसात कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. तर बघा, घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. असा हा एका सुपारीचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही करू शकता. जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांचं विसर्जन हे दीड दिवसांमध्ये, तीन दिवसांमध्ये किंवा पाच दिवसांमध्ये तुम्ही कधीही केले असेल तरी हा उपाय तुम्ही अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही करू शकता. कारण आपल्या सगळ्यांच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही असतेच आणि म्हणूनच तुम्ही तुमच्या बाप्पांचं विसर्जन केलं असेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता.
तसेच बघा, तुमच्या घरामध्ये बाप्पांची स्थापना केली जात नसेल, म्हणजे गणपती बाप्पांचे आगमन झालेलं नसेल किंवा बसवत नसेल तरी हा उपाय तुम्ही करू शकता. अर्थात हा उपाय प्रत्येकजण करू शकतो. बघा, धार्मिक मान्यतेनुसार गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत बाप्पा स्वतः भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीतलावरती आलेले असतात. त्यामुळे या काळामध्ये आपण जे काही उपाय करतो, जे काही सेवा करतो त्या खूप प्रभावी ठरत असतात आणि बाप्पा त्या उपायांचं, त्या सेवेचं आपल्याला शीघ्रफळ देत असतात. आणि म्हणूनच प्रत्येकाने हा उपाय जो आहे मी सांगणार आहे तो आवर्जून करायचा आहे. तर बघा, हा उपाय तुम्ही अनंत चतुर्दशीपर्यंत सकाळ, दुपार, संध्याकाळ तुमच्या वेळेनुसार जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही करू शकता. बघा, गणपती बाप्पांचे धार्मिक महत्त्व हे एक विघ्नहर्ता देव म्हणून आहे, जो अडथळे, संकट दूर करतो आणि आयुष्यामध्ये शुभदा आणत असतो. त्यामुळे प्रत्येकजण या गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत थोडी का फार होईना सेवा बाप्पांची करतच असतात. गणपती बाप्पा हे बुद्धी आणि शहाणपणाचे देव आहेत. त्यामुळे कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करण्यापूर्वी बाप्पांना पूजले जाते आणि त्यानंतरच त्या शुभकार्याची पूजा केली जाते किंवा सुरुवात केली जाते. कोणतेही अडथळे या शुभकार्यात येत नाहीत. त्यामुळे ज्या घरामध्ये हा एका सुपारीचा उपाय केला जातो त्या घरातील सर्व अडथळे दूर होऊन आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तसे तुमच्या मनामध्ये एखादी तर बाप्पा ती नक्कीच पूर्ण करतील. आता बघा, बऱ्याच वेळा कष्ट आणि मेहनत करून देखील आपली इच्छा पूर्ण होते असं नाही. बऱ्याच वेळा आपले प्रामाणिकपणे आपण कष्ट करतो, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही आणि म्हणून आपल्या कोणत्याही इच्छा या देखील पूर्ण होत नाहीत. म्हणून भरपूर दिवसापासून तुमची एखादी इच्छा असेल, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल, धनप्राप्तीची इच्छा असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दलची इच्छा असेल, शारीरिक, मानसिक किंवा आर्थिक जी काही इच्छा असेल तर ती कितीही कठीणातील कठीण असेल तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. तसेच बघा, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, भरपूर दिवसापासून तुमचं एखादं काम रखडलेलं असेल, प्रयत्न करूनही तुमची अडलेली कामे पूर्ण होत नसतील तर तुम्ही हा उपाय जो आहे तो नक्की आवर्जून करू शकता. तसेच तुमचा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, तो त्यामध्ये तुम्हाला हवा तसा पैसा मिळत नसेल तर तुम्ही हा उपाय करायचा आहे. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहे त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुलं अर्पण करायची आहेत. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक सुपारी लागणार आहे. सुपारी जी आहे ती आपण तिला गणपती बाप्पांचं प्रतीक ओळखतो, म्हणून गणपतीचे प्रतीक म्हणून गणपतीची स्थापना केली जाते, कारण सुपारी गणपती बाप्पांना खूप प्रिय आहे आणि सुपारी संबंधीचे आपण काही उपाय करतो तेव्हा ते खूप प्रभावी ठरतात. म्हणून तुम्हाला उपाय करण्यासाठी एक सुपारी लागणार आहे. सुपारी घेताना ती चांगली घ्या, पूजेमध्ये वापरलेली तुम्ही सुपारी घेऊ नका. एक पूजेमध्ये लागणारी सुपारी आणि एक खाण्याची सुपारी असे दोन प्रकार असतात. तर पूजेची सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. पूजेची सुपारी आकाराने छोटी असते आणि ही सुपारी तुम्हाला उपाय करण्यासाठी लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला एकशे आठ तांदूळ घ्यायचे, अखंड तांदूळ. त्यानंतर त्यांना हळद कुंकू लावून ते तुम्हाला लाल पिवळे करायचे आहेत, म्हणजेच त्या एकशे आठ तांदळाचे तुम्हाला अक्षदा तयार करायचे आहेत. यानंतर तुम्हाला ही सुपारी आणि हे एकशे आठ तांदूळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे. आपल्या उजव्या हाताची मूठ घट्ट बंद करायची आणि एकशे आठ वेळा ओम गण गणपतेय नमः, ओम गण गणपतेय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि यानंतर तीन वेळा अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. आणि यानंतर आपली जी काही मनोमन इच्छा आहे किंवा आयुष्यात ज्या काही समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि या दोन्ही वस्तू तुम्हाला बाप्पांच्या चरणी अर्पण करायच्या आहेत. जोपर्यंत तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा आहेत तेव्हापर्यंत तुम्हाला ही अक्षदा आणि सुपारी बाप्पांसमोर तशाच ठेवायच्या. जेव्हा तुम्ही बाप्पांचं विसर्जन करायचं त्यावेळी त्या अक्षदा आणि सुपारी एका लाल कपड्यामध्ये बांधायचं आणि तुमच्या तिजोरीमध्ये किंवा तुमच्या उद्योग व्यवसाय असेल तिथे ठेवू शकता. तसेच बघा, घरामध्ये जर तुमच्या गणपती बाप्पांची स्थापना केली जात नसेल तर आपल्या देवघरामध्ये जी गणपती बाप्पांची मूर्ती असते त्या मूर्तीजवळ अर्पण करायचे. आणि ज्या दिवशी अनंत चतुर्दशी असते त्या दिवशी ती एका लाल कपड्यामध्ये बांधून पैशाच्या तिजोरीमध्ये किंवा आपला जिथं उद्योग व्यवसाय आहे तिथे ठेवू शकता. असं केल्याने नक्कीच आपल्या घरातील सर्व समस्या ज्या आहेत त्या दूर होतात, घरात पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतात, तसेच आपली रखडलेली कामे देखील पूर्ण होत असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एका सुपारीचा अत्यंत प्रभावी उपाय अनंत चतुर्दशीपर्यंत करायचा आहे. हा उपाय खूप प्रभावी आणि सात्विक आहे. हा नक्की तुम्ही उपाय करा, बघा तुम्हाला नक्कीच याचे शुभफळ मिळेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या आहेत त्या दूर होतील. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी आणि गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करते. आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते. उद्या अशा छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.